नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंगोली जिल्ह्यात सतत पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं आणि आर्थिक नुकसान झालं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असा विश्वास शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी येथील शेतकऱ्यांना आज दिला. शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली आणि कळमनुरी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव, आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, जीवन कुमार कांबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्यासह संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यामध्ये शेतकरीही मोठ्या संख्येने सहभागी झाले. या पाहणी दौऱ्यात शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी हिंगोली तालुक्यातील कन्हेरगाव नाका, अंबाळा, माळहिवरा, भिरडा, कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव फुल या गावांना भेटी दिल्या. तसेच त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. शेतकऱ्यांनी शिक्षणमंत्री भुसे यांच्यासमोर सोयाबीन, कापूस, तूर आदी हानी झालेली पिके दाखवत वास्तुचित्र मांडलं. शिक्षणमंत्री भुसे यांनी यावेळी प्रशासनाला राहिलेल्या क्षेत्राचे तातडीने पंचनामे पूर्ण करून शासनाला तातडीने अहवाल पाठविण्याचे स्पष्ट निर्देश दिले. तसेच शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा देण्यासाठी शासनाच्या विविध मदत योजनांतर्गत कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. शेतकरी अडचणीत असताना शासन त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं आहे, त्यामुळे मदतीपासून कोणीही वंचित राहणार नाही असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्यासमोर मांडल्या.
याच्यामध्ये काही राहिले नाही. आमची विनंती फक्त एकच आहे की आमच्या बांगर साहेबाकडे की बाबा आमच्यासाठी पोटासाठी काहीतरी पहा, काहीतरी आमच्यासाठी तुम्ही हे करा, वरी बोला आणि सगळे साध्य करून द्या. एवढी सगळ्यासाठी विनंती करतो मी. आणि जास्तीत जास्त आमचे मायबाप म्हणलं तर बांगर साहेबच आहेत.
त्यात मंत्री महोदय तुमच्यासाठीच आलेत, आलं लक्षात? शिंदे साहेबांना पाठवलंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवलंय आणि ही पाहणी करून सगळा अहवाल आता कलेक्टर साहेब देऊन जातील. आपलं जे काही नुकसान आहे ते तर
पूर्णपणे नुकसान झालं साहेब.
100%
सोयाबीन काही राहिलं नाही, काही नाही राहिलं. हे सगळे दोन शेंगा हे झाल्या आणि चार शेंगा अशा सोपट होऊन गेले.
पकलंच नाही दादा.
काहीच नाही.
शेंगामधून आता फुटवे निघाले साहेब त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यामधून असं कोंब निघाले.
समजा हे होऊन गेलं ते. तिकडे जर आपण गेलो ते वाळलेलं.
ते तिकडे सडून गेले साहेब, त्याची मुळी सगळी सडून गेली साहेब.
हिंगोली जिल्ह्यासह राज्यातील सर्वच जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं आणि आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे. या परिस्थितीत शासन आपल्यासोबत असून आपणास मदत मिळवून देण्यासाठी शासन आपल्या पाठीशी खंबीर उभा आहे, असं आश्वासन राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी आज हिंगोली येथे आढावा बैठकीत दिलं. हिंगोली येथील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव, आमदार तानाजी मुटकळे, आमदार संतोष बांगर, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना भुसे म्हणाले, राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मागच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चा करून सर्व मंत्र्यांना राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यात भेटी देऊन पाहणी करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगानं आज हिंगोली जिल्ह्यातील कनेरगाव नाका, अंबाळा, माळहिवरा, भिरडा, डोंगरगाव येथे भेट देऊन पाहणी केली. यावर्षी राज्यावर मोठे नैसर्गिक संकट निर्माण झालं आहे. जिल्ह्यात ऑगस्टपर्यंत बाधित झालेल्या 3,08,000 पात्र शेतकरी बांधवांचे 2,71,586 हेक्टर क्षेत्र हे बाधित झाले असून त्यासाठी 231 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. येत्या आठवड्याभरात संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच चालू महिन्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची कार्यवाही ही अंतिम टप्प्यात असून त्याची मदत मिळविण्याची कार्यवाही प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. अतिवृष्टीमुळे 23 लोक मयत झाले आहेत. त्यांच्या वारसांना नियमानुसार सानुग्रह अनुदान देण्याची कार्यवाही सुरू आहे. तसेच 237 पशुचीही तात्काळ मदत देण्यासाठी 2 कोटी 73 लक्ष रुपयांचा निधी लागणार आहे. आतापर्यंत 120 पशुपालकांना 35,88,000चा निधी वितरित करण्यात आला आहे. उर्वरित निधी लवकरच उपलब्ध करून देण्याची कार्यवाही सुरू आहे. तसेच वाहून गेलेल्या आणि शोध न लागलेल्या जनावरांचीही भरपाई देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.
पुढे बोलताना ते म्हणाले, नदी नाल्यांना पूर आल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी हे खरडून गेले आहेत. सोलर पंप, रस्ते, विद्युत खांब, घरांचे नुकसान झाले आहे. याचेही पंचनामे करून मदत देण्याची कार्यवाही करण्यात येईल. संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी लोकप्रतिनिधींच्या भावना हे शासनामार्फत पोहोचून आपणास मदत मिळवून देण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.